नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 20 एप्रिल 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 88 वाहनांमधून 1500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याच्या काही सुपर लॉटला 1400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे, तर कमीत कमी 700 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि सरासरी 1300 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज गोळा साईज कांदा 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे, तर एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 1200 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 800 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे, तर गोल्टी कांदा 400 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे आणि पांढऱ्या कांद्याला 1600 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.